ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चार एप्रिलपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये जनसंपर्क अभियानास प्रारंभ करणार असल्याची माहिती माहूरगड येथील पक्षाच्या तालुका संपर्क कार्यालयामध्ये दिली आहे. नांदेड जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी पक्षाला बळकटी देण्यासाठी हाती धगधगती मशाल घेऊन शिवसेनेस गतवैभव मिळवून देण्यासाठी जनसंपर्क अभियानास सुरुवात करणार आहेत. चार एप्रिल रोजी नायगाव उमरी धर्माबाद विधानसभा मतदारसंघामधील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक उमरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती इथे अकरा वाजता आणि पाच एप्रिल रोजी हिमायतनगर विश्रामगृह इथे अकरा वाजता तर हदगाव तालुका बैठक खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे जनसंपर्क कार्यालयामध्ये दोन वाजता आयोजित करण्यात आली आहे. तर या अभियानाच्या दरम्यान पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यासंदर्भात पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी विचारविनिमय करून निर्णय घेतला जाणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी दिली आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.